शिंदेगट शिवसेना सध्या रणांगणात उतरलेली आहे. जिल्हाध्यक्ष जे प्रमोद सिंगजी गडरेल आहे यांच्या मार्फत आज रणशिंगण फुगत आहे. पाहत आहे तुम्ही मागच्या साईडले शिवसेनेची खूप मोठ्या प्रमाणात इथं गर्दी दिसते आणि माजी खासदार आनंदरावजी अडसूळ सुद्धा इथं आलेले दिसून येत आहेत. जिल्ह्यातले मोठमोठे पदाधिकारी, तालुक्यातले सुद्धा मोठे पदाधिकारी इथं आलेले दिसून येत आहेत. तुम्ही पाहू शकता की शिवसेनेची एवढी मोठी गर्दी सध्या शि- छत्रपती शिवाजी महाराज यांना हार अर्पण करून इथं शिवाजी महाराजांचे नारे देण्यात येत आहेत.
अडसूळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कैप्टन साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे, कोण आला? शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
आवाज कोणाचा?
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.
त्यानंतर शिवसेनेचे उपनेते माजी आमदार ज्ञानेश्वरजी राणे पाटील साहेब यांचे स्वागत श्री सुनील भाऊ डिके करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
यानंतर शिवसेनेचे सह सहसंपर्क प्रमुख माननीय श्री गजूभाऊजी वाघमोडे यांचे स्वागत शहर प्रमुख आमचे विलास भाऊ सोळंकी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि प्रितेशजी अवघड तालुका प्रमुख हे सुद्धा गजूभाऊचे स्वागत करतील. नगर पंचायत निवडणुका होत आहे. या निवडणुका
येऊन उभी राहिली आणि आज या ठिकाणी ते सर्व इच्छुक उमेदवार उपस्थित आहेत. निवडणूक म्हटली की राजकीय खेळी येतात, बऱ्याच गोष्टी पडद्यामागं घडत असतात, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाहीत आणि या सगळ्यांमधून मार्ग काढून आपल्याला निवडणूक लढवायची असते आणि विजयश्री खेचून आणायचा असतो. साहेब, काही पक्ष असे आहेत की ज्यांना आजच्या डेटला या दोन्ही तिन्ही नगर परिषदांमध्ये उमेदवार देखील मिळालेले नाही. आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, शिवसेनेवर विश्वास ठेवून प्रचंड मोठ्या संख्येने शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार उमेदवारी मागत आहेत. आपण या ठिकाणी आलात, एकदम सरप्राईज, म्हणजे मला तर काल कळालंच नाही, परंतु आपण आल्यामुळं या सर्व कार्यकर्त्यांमध्ये, इच्छुक उमेदवारांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये एक विश्वास निर्माण झाला, एक चैतन्य निर्माण झालेला आहे. आणि या मंचाच्या माध्यमातून साहेब मी आपल्याला एक विश्वास देतो, एक वचन देतो की या निवडणुकीमध्ये अचलपूर नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. शिवसैनिक सर्व पदाधिकारी पूर्ण ताकदीने त्या नगर परिषदेवर आपला झेंडा फडकवतील. पदाधिकारी आणि कार्यकर्ते मेहनत करण्यात साहेब कुठेच कमी पडणार नाही. मी सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना आजपर्यंत ज्याप्रमाणे तुम्ही ताकद दिली, मदत केली, एक छोटीशी इन्सिडन्स सांगतो. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. अडसूळ साहेबांना भेटलो मुंबईला जाऊन. साहेबांना भेटल्यानंतर मनामध्ये परत एकदा जोश निर्माण झाला, चैतन्य निर्माण झालं की नाही, आपण एकदम सक्षम नेतृत्वासोबत आज उभे आहोत. आणि साहेबांनी मला हटकलं होतं या गोष्टीसाठी की असं सांगणं योग्य नाही वारंवार, पण तरी सांगतो साहेब, जय श्रीराम. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, त्याचबरोबर तमाम जागतिक हिंदू जैन हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे या सगळ्यांच्या विचारांना, आचारांना विनम्र अभिवादन. त्याचबरोबर ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपण गेले तीन वर्ष काम करतोय ते ह्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे आज या ठिकाणी आकस्मिक मी म्हणेन बैठकीला उपस्थित माजी मंत्री, माजी आमदार, विद्यमान उपनेते.
माजी खासदार आनंदराजू अडसूळ आहेत. अडसूळ साहेब, सध्या सध्याच्या परिस्थितीत शिंदे साहेबांनी जे आपल्या लाडकी बहिणांना जे पंधराशे रुपये दर महिना दिलेला आहे, तर हा आपला ब्रह्मास्त्र असा वाटते का सध्याच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत?
आहे, कारण घरोघर तुम्ही जाऊन अजबा घरोघर महिलांना एवढं आहे ते भले नवऱ्याशी खोटं बोलेल, मतदान मात्र शिवसेनेला करेल असं आहे. पण नवऱ्याला सुद्धा सगळ्या गोष्टी मिळतात, आजोबाला सगळ्या गोष्टी मिळतात. एक घर विचार करा, एका घरामध्ये सासू, सून आणि दुसरी एक सून, तीन महिला, साडेचार हजार रुपये महिन्याला मिळतात. हे कोणाला कळत नाही. आज माझ्या घरामध्ये आजची मजुरी केल्याशिवाय जेवायला मिळत नव्हतं. आज मला त्या ठिकाणी घर बसल्या माझ्या जेवढ्या महिला आहेत त्यांना एक एक दीड दीड हजार प्रमाणे पैसे मिळतात. हे कधी विसरू शकत नाहीत.
बरं, ज्या म्हणजे लाडकी बहीण जे आता पाहून राहिलो की एक वर्ग असा आहे की जो आपला मत-, मतदार नाही आहे, कुठंतरी असं वाटतं की पन्नास टक्के म्हणजे तीस टक्के तरी असा वेस्ट पैसा वाटते का जो आपला मतदार नाही आहे असं?
या योजनाच्या माध्यमातून जो नव्हता तो यापूर्वी आम्ही जर या ठिकाणी निवडणूक जिंकलो शकलो, पण आता सुद्धा तो माणूस आमच्याबरोबर राहणार आहे. भले चर्चेमध्ये काही वेगळे करेल, प्रत्यक्ष मतदानाच्या तिथे गेल्यानंतर हे उपकार कधी तो विसरणार नाही. माझ्यात जो बदल झाला, कुटुंबामध्ये जे मला मिळालं ते यामुळे मिळालं, या पक्षामुळे मिळालं. आम्हाला ती भीती नाही, अडचण पण
आजच्या आज सध्याच्या निवडणुका ज्या होणार आहेत तर मतदारांना काय आव्हान कराल, काय असा संदेश द्याल आपल्याला?
नाही. तर हेच तुम्हाला जर नगराची ज्या समस्या तुम्हाला परिपूर्ण सोडवायच्या असतील, कारण गेले नऊ वर्ष या ठिकाणी नगरपालिकेमध्ये कुठले नगरसेवक नाहीत, प्रशासक आहे आणि या समस्या पेंडिंग आहेत, त्या सोडवायच्या असतील तर एकमेव पक्ष आहे योगा अभियान आमच्याकडे अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे माननीय शिंदे साहेबांच्याकडे, सरकार आमचं आहे, त्यामुळे या गोष्टी काय अडचणीच्या आहेत, चांगल्या समस्या आम्ही सोडवू शकतो.